ना मी केक माझा एवढा क्रमकोट केलेला आहे, चॉकलेट केक आहे एकदम फज असा आणि क्रमकोट केलेला आहे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो इकडे मी करते आता पुन्हा केक. तर हा आजचा जो केक आहे तो ऑर्डरचा आहे, घरातल्या कोणाचाच वाढदिवस नाहीये, ऑर्डरचा केक आहे. आणि तब्येत माझी थोडीशी नरम गरम आहे, बट आता करायचा होता, तो द्यायचा होता खूप दिवसांनी, तर म्हटलं चला प्रिपरेशन करूया. तर इकडे माझं हे चॉकलेटचं वगैरे चाललंय. आणि आज आहे सोमवार आहे, आज पाचवा सोमवार काहीतरी आहे. सो माझा उपवास पण आहे, तर थोडा अशक्तपणा आहे, गेला आठवडा झाला. माझं बाऊल फुटलं वाटतं, एक मिनिट. असं असतं म्हणजे तब्येत पण खराब, कामही आलंय आणि चालू चालूमध्ये नुकसान पण झालेलं आहे. तर इकडे मी गनाश बनवत होते काचेच्या बाउलमध्ये. गनाश माझा अजून पूर्ण पण नाही झालं मिक्सिंग, आणि इकडून असा याला तडा गेला, म्हणजे माझं बाउलही खराब आता झालं, नुकसान झालं. केक इकडे माझं स्पॉन्ज रेडी आहे, तर आता गनाश हे ट्रान्सफर करते दुसऱ्या ह्याच्यात.
गनाश दुसरीकडे ट्रान्सफर केलं आणि हे बघा याला घासून घेतलं स्वच्छ करून आणि एवढा मोठा असा तडा गेला, म्हणजे मधूनच पूर्ण. ओहो, नुकसान झालं. हे मिडलवालं बाऊल होतं माझं, तीनचा सेट मी मागवला होता आणि बरोबर तीन वर्ष झालेले आहेत. एक मोठंवालं होतं ते खूप पटकन फुटलं होतं, नंतर एक याच्या आतलं छोटं होतं आणि ह्या मिडलवाला होता, तर याला आज तब्बल तीन वर्षांनी तडा <laughs> गेलेला आहे. तर छान होतं, मला हे खूप आवडत होतं ॲक्च्युली, रेग्युलर यूजला मला मस्त होतं हे. पण आता काय करणार, फुटलेली काचेचं भांडं घरात ठेवणं पण योग्य नाही. तर आता बघते त्याचा काय उपयोग झाला तर, कारण तडा आहे पण असं बाहेरच्या साईडला नाही आला तो अजून, आतल्या आतच जसं आहे ना तसं इथे हाताला काहीच नाही लागत आहे आतून बाहेरून. सो आहे, बट गरम वस्तू काय ठेवू नाही शकत याच्यात मी. बघूया याचा काय वापर होईल किंवा मग जाने दो, नवीन ऑर्डर करून घेईल. एक आहे माझ्याकडे दुसरा, म्हणजे ह्या सेटमधला नाही, वेगळा आहे, बघूया आता. चलो आता माझा मी केक कंप्लीट करते, नंतर तुम्हाला दाखवते.
इकडे आता मी केक माझा एवढा क्रमकोट केलेला आहे, चॉकलेट केक आहे एकदम फज असा, आणि क्रमकोट केलेला आहे तो ठेवलाय मी. आता त्याला फायनल टच देणार आहे मी, बघूया आता कसं काय.
तर अशा प्रकारे माझा केकसुद्धा रेडी झालेला आहे, पूर्वाचा केक आहे. आणि याला मी डबल लाईन किंवा फॉन्ट लाईन याला केक म्हणतात, फॉन्ट लाईन. अर्धी क्रीम लावायची, आतल्या साईडनी क्रम कोट, थोडासा पातळ लेअर द्यायचा आहे आणि पुन्हा डबल क्रीम लावायची आहे. थोडी जास्त क्रीम यामध्ये वापरली जाते आणि त्याच्या ज्या कडा आहेत ना त्याला डेकोरेट करायचं आहे सिल्वर आणि आणि म्हणजे कलरिंग करायची बेसिकली.
तर जस्ट आता हे केक घेऊन गेलेले आहेत. खूप दिवसांनी मी केलेला आहे केक, म्हणजे अशा प्रकारे घरातला असल्यावर वेगळी गोष्ट असते, पण बाहेर जायचा म्हटल्यावर विचार करावा लागतो काय डिझाईन करायची, आवडेल की नाही समोरच्याला, तर त्या गोष्टी असतात. सो खूप दिवसाचा ब्रेक पडलेला होता, तर केलं आहे मी फायनली ते. आणि आता मी नंतर आता थोड्या वेळाने फ्रेश वगैरे होते आणि माझ्या आवडीची मी आज खीर बनवणार आहे, कारण आज आहे पाचवा आणि शेवटचा सोमवार, तर म्हटलं काहीतरी संध्याकाळी गोड होऊन जाऊ दे. सो मस्तपैकी माझ्या आवडीची खीर बनवणार आहे. सो स्टे ट्यून, ब्लॉग पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो.
अतिशय साधी सिंपल रेसिपीने मी हे बनवणार आहे. काहीच जास्तीचे जिन्नस यामध्ये घालायचे नाही आहेत. तर इकडे आता एक कढई घेतलेली आहे स्टीलची, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. कढई माझी जास्त गरम झाली होती त्याच्यामुळे जरा जास्तच तूप हे तडतडलं आहे आणि थोडंसं पाणी पण होतं त्यामध्ये, त्यामुळे ओके. तर तूप आपल्याला हवं तेवढं टाकायचं आहे, हवं तेवढं म्हणजे दोन चमचे पुरेसं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला वेलचीचे दाणे कुटून वगैरे टाकायचे किंवा वेलची पावडर टाकायची तर टाका, मी नाही टाकत पर्सनली. तर यामध्ये डिरेक्टली किसून घेतलेला हा दुधी आहे तर तो मी ॲड केलेला आहे, मस्तपैकी बारीक किसलेला आहे. आता किती क्वांटिटी करायची आहे त्यानुसार आपण दुधी ठरवू शकतो. तर मी इकडे अर्धाच दुधी घेतलेला आहे, तोही छोटावाला होता, अर्धाच घेतलेला आहे. आता तुपावर हे चांगलं असं खमंग परतून घ्यायचं आहे आपल्याला, वर खाली करून मस्तपैकी, आणि नरम पडेल, थोडंसं नरम पडेल तेवढ्यापर्यंत याला छान असं राहू द्यायचं आहे, एक पाच मिनटं असं सोडून द्यायचं आहे. झाकण ठेवायची काही आवश्यकता नाही आहे, ठेवलं तरी काही हरकत नाही. तर आता बघा दुधी मस्त परतला गेलेला आहे तुपावर, आत्ताच खमंग वास सुटलेला आहे आणि नरमसुद्धा पडलेला आहे. तर आता हा जो दुधी आहे यामध्ये मी साबुदाणा भिजवून ठेवलेला होता तर तो टाकणार आहे. ॲक्च्युली मी अर्धाच टाकणार होते पहिले, नंतर विचार केला जाऊ दे आता टाकून घेते, कारण परत तो साबुदाणा ठेवला तर त्याचा काहीतरी मग वेगळे प्रकार करत बसावं लागेल. आणि तसंही मला या खीरमध्ये साबुदाणा खूप जास्त आवडतो, तो माझा आवडीचा पार्ट आहे. नरम असा ट्रान्सपरंट काचेसारखा साबुदाणा होतो आणि तो मला खूप आवडतो. तर मी विचार केला की जाऊ दे टाकून देते, कारण मीच ही खीर जास्त खाणार आहे, आमच्या घरात नाही आवडत, दोघांना पण नाही आवडत. तर माझ्यासाठी मी भरपूर खीर बनवलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही हलवासुद्धा बनवू शकता.
साबुदाणा कोणी कोणी स्किप करतं, बट मला पर्सनली खूप आवडतो. तर हे झालेलं आहे. आता हे चांगलं दोघे परतलेले आहेत पुन्हा एकदा आणि यामध्ये साईसकट आपण दूध घालू शकतो. तर माझ्याकडे मस्त असं जाडसर गाईचंच कंट्री डिलाईटचं दूध मी यूज करते, तर ते आहे. आता इथे दूधही तुम्ही क्वांटिटी पाहू शकता. इथे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत या दोन्ही गोष्टी. आता तर मस्तपैकी जोपर्यंत साबुदाणा आपला ट्रान्सपरंट दिसत नाही हा व्हाईट साबुदाणा, तोपर्यंत ह्याला शिजू द्यायचे. फार जास्त वेळ नाही लागत, एक दहा मिनिटात, कारण साबुदाणाही भिजलेला आहे आणि आपण दूधही परतलेला आहे, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी पटकन अशा शिजतात. आता गरजेप्रमाणे साखर टाकलेली आहे आणि पिंच ऑफ सॉल्टसुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते, वेलची वगैरे काही टाकायचं असेल तर तेही तुम्ही वरून घालू शकता, बट मला प्लेनच याची टेस्ट आवडते, म्हणजे त्याची ओरिजिनल अशी टेस्ट येते. सो आता ही बनेल पाच दहा मिनिटात. मी जरी किती काही टाकलं तरी मम्मीच्या हातची टेस्ट ही थोडीशी यामध्ये माझी मिसिंग राहणारच आहे. <laughs> फायनली माझी मस्त टेम्पटिंग यम्मी अशी खीर इकडे रेडी आहे, जी की माझी फेवरेट आहे. सगळं काही यामध्ये घातलेलं आहे, दूध, साखर, जास्त काही जिन्नस मी यामध्ये घालतच नाही, घालायचेच नसतात, ती तशीच छान लागते. बट म्हणजे छान तर झालेली आहे, मी थोडी टेस्ट करून बघितली, बट मिसिंग जे आहे ती म्हणजे आईच्या हातची टेस्ट. कारण मी ही खीर जेव्हा जेव्हा खाल्लेली खोपोलीला गेल्यावर किंवा आधीही लग्नाच्या आधी, तर मम्मीच्याच हातची खाल्लेली आहे आणि ती एकदम म्हणजे अप्रतिम, आपण काय म्हणू शकतो, तशी ही बनते. सो ठीक आहे, मी पण छानच बनवले, तुम्ही ट्राय करा.
सो माझी <coughs> का सो माझी कालची खीरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल असं मी आशा करते. आवडली असेल तर नक्की सांगा. आणि गणपतीची तयारी सुरू झालेली आहे, आमच्याकडे नाही ताईंकडे. मागच्या वर्षी मी छान छान गणपतीचे ब्लॉग्स बनवले होते, कारण त्यांच्याकडेही पहिल्यांदाच गणपती बसव बसवणार होते. सो त्यानिमित्ताने आणि मस्तपैकी मी ब्लॉग बनवले होते. आणि यावर्षी ही तयारी झालेली आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे. आणि <laughs> चेअर्स आलेल्या आहेत आमच्याकडे पुन्हा. ताईंच्या चेअर्स कालच इकडे ठेवून गेलेल्या आहेत. सो काल माझी जरा तब्येत गडबडली होती, त्याच्यामुळे मी काय काल ते सांगितलं नाही किंवा दाखवलं नाही. सो चेअर्स आलेले आहेत. आता या आमच्याकडे दहा दिवस बसतात आणि त्यांच्याकडे दहा दिवस गणपती बसतात <laughs> असं असतं. सो
<clears throat> ओके, असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्लॉगसोबत. Bye bye. सकाळी बघा खाऊन पिऊन, म्हणजे आता मिस्टर वगैरे गेले, सरा सकाळी स्कूलला गेली, माझा नाश्ता झाला आणि नाश्ता झाल्यानंतर आता थोडी सर्दी पण जाणवते. नाश्ता झाल्यानंतर माझी बॅटरी डाऊन होते, म्हणजे खाऊन पिऊन असं आता अकरा वगैरे बारा वाजायला लागले की मी अशी माझी सगळी चार्जिंग जाते. सो त्याला मी काहीच नाही करू शकत आहे सध्या. ठीक आहे, बघू आता इलेक्ट्रॉल पावडर, नारळ पाणी वगैरे आता त्याचं सुरू करावं लागेल डोस. दवाखान्यात मला जायची इच्छा नाही आहे, कारण माझ्या ऑलरेडी वेगवेगळ्या गोळ्या चालू आहेत, त्या खाऊन खाऊन मला कंटाळा आला आहे अक्षरशः. हा चलो जाऊ द्या, माझं दुखणं मी बघते. हां, ताप पण आला वाटतं. ठीक आहे, चलो बाय बाय.